करुणा भाकली, तुका म्हणे करुणा बोले धीर विठ्ठले निघेना. ज्याला जायची घाई झाली होती त्याला यायची घाई झाली. भगवान मध्ये पडदा निर्माण करतात प्रेम वाढावं म्हणून. आपण वृंदावनाला जर कधी गेलात तर बाके बिहारीजीचं मंदिर आहे, त्या गल्ल्यांमध्ये वेगळा. पंढरपूरचे घाट आणि वृंदावनातल्या गल्ल्या, त्यांना कृष्णाचा वास येतो. त्या गल्ल्यांमध्ये माखन मिश्रीचा भोग सगळीकडे मांडलेला असतो. फुल बंगल्याची सेवा आतमध्ये असते. आतमध्ये गेल्यानंतर समोर बाके बिहारीजी असतात, पण त्याच्यात मध्ये एक मौज असते. थोड्या थोड्या वेळाने ते पडदा बंद करतात. पडदा बंद करायचा, बंद झाला पुन्हा उघडला. ते म्हणाले हे बंद न उघडा हा काय प्रकार आहे? एक तर उघड तरी ठेवा, नाही तर बंद तरी ठेवा. त्या पुजाऱ्यांनी छान उत्तर दिलं. ते म्हणाले की त्याला बघण्याचा पुन्हा पुन्हा आनंद मिळवण्यासाठी मध्ये ते प्रतिबंध आले पाहिजेत, म्हणून पडदामध्ये येतो एक. आणि पडदामध्ये आणण्याचं दुसरं कारण, हा भक्तांचा फार आशिक आहे. जर एखादा याचा लाडका भक्त आला तर हा त्याच्या मागे लागून वृंदावन सोडून जाईल, म्हणून परत मध्ये डिस्टर्ब निर्माण करायचं, म्हणून पडदा आहे म्हणे. त्याचा भरोसाच नाही काही. भगवान जाण्यात घाई करतात, भगवान येण्यातही घाई करतात. आणि त्या प्रार्थनेने, त्या करुणेने परमात्म्याच्या येण्याची व्यवस्था झाली. आणि सगळ्या गोपी ज्या परमात्म्याच्या आगमनाची प्रतीक्षा करत होती, त्या गोपींनी सांगितलं तसं होतं, देवा सगळा आवडीचा संसार बाजूला आम्ही झटकलाय आणि एक तुझ्या डोळ्या तुझ्या तुझ्या वाटेकडे आम्ही नजरा लावून थांबलोय, आमच्या डोळ्यात प्राण साठून तुझी प्रतीक्षा करतोय, देवा तुला यावं लागेल, देवा तुला यावं लागेल. आणि त्या गोपींच्या भाव समृद्धीचं शिखर गाठता आलं. तो परमात्मा त्यांच्यासाठी येता झाला, त्या परमात्म्याचं तिथं आगमन झालं. हा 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 हा.
अलबेला साजन आयो रे अलबेला, साजन आयो रे अलबेला.
जय हो.
रे मोरा हात बर सुख पायो रे अलबेला, साजन आयो रे अलबेला, साजन आयो रे.
हा हा हा.
धीरे ना ना धीरे ना धीरे ना धीरे ना धीरे धीरे ना जो भी तेरा मंगल गावे चलना चलना चलना, जो भी तेरा मंगल गावे मन रंग इसे पायो रे अलबेला, भजन आयो रे अलबेला, सजन आयो रे अलबेला, सजन आयो रे.
हा हा हा. जय हो. रासमंडल रचा है कृष्ण और गोपियां.
किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
जय हो राधे राधे वृंदावन है.
सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आज कान्हा. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आज कान्हा. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आज कान्हा. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद राधे राधे जय हो, आनंदी आनंद जय हो. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोडा सुखालात भक्ता गवतालात पैंजण गडगडले. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोडा सुखालात गवतालात पैंजण गडगडले. काना दिसतो गोपी आल्या, काना दिसतो गोपी आल्या, काना दिसतो गोपी आल्या, काना दिसतो गोपी आल्या. नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. राधे राधे.
मूर्ती अशी साजरी उठावरे वासरी फुलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाल, कान्हाला नावे किती. मूर्ती अशी साजरी उठावरे फुलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज कोड्या कर गोप बाळे जम, रोज कोड्या कर गोप बाळे जम, रोज कोड्या करून गोप बाळे जम, रोज कोड्या करून गोप बाळे जम. आज सकाळी गोपाळ गाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
आला आला.
कृष्ण कन्हैया आज के देवाने रासलीला केली, तशा त्यांनी रासलीला केल्या. पण रासलीला म्हणजे काय? जीवन रसमय होणं. परमात्मा रसरूप आहे. उपनिषद श्रुती म्हणते ना, रसो वै सह, जो रसरूप आहे तो परमात्मा. माणसाच्या जगण्याला सध्या एक रोग निर्माण झालाय, मरतुकडेपणा. दवाखान्यात त्याच्यावर औषध नाहीये. माणसं वरातीत आल्यावर पण रातीत आल्यासारखी बसतात. अरे आनंद आनंद आहे ना. किंबहुना लोकांना आता दुःखी राहण्याची सवय झाली, त्यामुळे श्रद्धांजलीच्या बॅनरवर एखाद्याचा हसरा फोटो असला तरी त्रास होतो. आता फोटो हसराच असणार आहे.